Wow, very nice Eknath, well done.
जयाचीच लागवला.
लागलं?
मॅडम मध्येच राहतात म्हणून लागतो.
हा ना,
ओय होती लागला.
मजा वाटते ना त्यांना बघायला.
तो माझी ना तुझी लावा पाहिजे तिला
किती छान खेळतात ग ही मुलं. हा, किती सुंदर खेळतात.
मॅडम आम्हाला खेळता नाही, आम्हाला देत पण नाही ते.
फार भारी खेळतात बाबा. आणि कंटिन्यू खेळतात ना, एवढा वेळ झालाय खेळतायत. मला तर दोन वेळा पण नाही हे करतायत, लगेच पडून जाते रिंग.
हो, लगेच पळून जात.
मी ट्राय केलं तर काही नाही, येत नाही व्यवस्थित. मुलं किती छोटे छोटे आहेत, एवढं भारी करतात.
मी एकदा खेळते लगेच पळून.
आता हे रुस्तू म्हणते आत्ताच आलेत ना, ते किती मस्त करतात, लगेच शिकले ते बघ.
हो.
हात नाही कसं.
तो मस्त करतोय ऍक्शन बघ ना.
कोण?
तो काय नाव त्याचं?
परी परिचय ना.
परिचय. ऍक्शन बघ त्याची.
म्हणून तर मॅडम त्याला उचलायला लागले, त्यालाच उचलायला लागलेलं.
हा हा, ऍक्शन बघ बघ कसा करतोय बाबा.
हटला.
हटला. सगळं पाचवीला जात दोघं पण.
हटला तर लगेच पडत.
रुस्तम असं येतं का तुला? ए थकले का? थकले?
ए गंगाराम आम्हाला दे रे.
आ
तर जवळ काय आहे ना त्या
हटला.
हटला. नाही तरी आता चढता.
पडला.
हटला तो.
मस्त खेळला ना पण तो, एनर्जीने किती खेळत होता.
ऍक्टिंग मस्त करतो.
ऍक्टिंग करत होता, विथ ऍक्टिंग चालू होतं त्याचं. विवेक पण छान खेळतो, एवढा छोटा आहे तरी. मोठ्या मुलांना टक्कर,
आम्हाला लगेच पाहून टाकतात.
मोठ्या मुलांना टक्कर देतो ना तो. तिकडे काय चाललंय यांचं, उड्या मारताय
हे केलता बोर.
त्यामध्येच लिहि लिहायला बसल्यात खाली बघ.
आहे पाळला तो.
हम्म. काय नाही निशा.